26 जानेवारी म्हणजे भारतीय प्रजासत्ताक दिन. भारतात स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे दोन राष्ट्रीय सण म्हणून ओळखले जातात. या दिवशी संपूर्ण भारतात जाहीर सुट्टी असते. देशाच्या विविधतेचं प्रतीक म्हणजे प्रजासत्ताक दिन. हा दिवस लोकशाही पद्धतीने आपले सरकार निवडण्याची भारतीय नागरिकांची शक्ती प्रतिबिंबित करतो. भारताच्या इतिहासात हा दिवस अनेक अर्थाने महत्त्वाचा आहे. त्यामुळेच हा दिवस देशभरात आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. आपल्याला हे माहीतच आहे, सन 1947मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लोकशाहीच्या दृष्टिकोनातून देशाची राज्यघटना बनवण्याच्या उद्देशाने काम सुरू झाले. ही घटना बनवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुमारे 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले. त्यानंतर कुठे भारताचे संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी देशाच्या संविधान सभेने स्वीकारले. लगेच पुढच्या वर्षी 26 जानेवारी 1950 रोजी संपूर्ण देशात राज्यघटनेची अंमलबजावणी झाली. पण याही पलीकडची एक गोष्ट म्हणजे असं म्हणतात की यापूर्वी 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात येत होता. खरंच असं होतं का? खरंच 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात येत होता का? या प्रश्नाचं उत्तर मिळवायचं असेल तर आपल्याला साधारण 90 ते 95 वर्ष मागं जावं लागेल. तसं बघायला गेलं तर साधारणतः 17व्या शतकात इंग्रज भारतात आले. 19व्या शतकापासून त्यांनी भारतावर राज्य करण्यास सुरुवात केली. पण मूळ क्रांतीचा तो काळ होता 1920 ते 1930चा. लॉर्ड एडविन तेव्हा व्हॉइसरॉय होते. त्या काळी ब्रिटिशांच्या अंतर्गत स्वातंत्र्य घेण्याबाबत विचार सुरू होता, परंतु पूर्ण स्वातंत्र्य भारताला हवं असा विचार तेव्हा कोणाच्याही मनात नव्हता. अशा अपूर्ण स्वातंत्र्याला डॉमिनियन स्टेट्स असं म्हटलं जातं. ते मिळावं यासाठी भारतात आंदोलनं सुरू होती. असहकार चळवळीमुळे एक मोठं आंदोलन गांधींच्या नेतृत्वात उभं राहिलं. खरं तर त्यावेळेस लॉर्ड एडविन हे भारताला डॉमिनियन स्टेट्स द्यायला तयार झाले होते. मात्र व्हॉइसरॉय यांनी भारताला डॉमिनियन स्टेट्स घोषणा केल्यानंतर ब्रिटनमध्ये आंदोलन सुरू झालं. ब्रिटनमधील नागरिकांनी भारताला डॉमिनियन स्टेट्स देण्यास विरोध दर्शवला. बघा ना, या गोष्टीत किती विरोधाभास आहे की लोकशाही असलेल्या ब्रिटन या देशातील नागरिकच दुसऱ्या देशाला गुलाम बनवण्यासाठी आंदोलन करत होते. अखेर लॉर्ड एडविन यांना माघार घ्यावी लागली. निर्णय माघारी घेतल्यामुळे काँग्रेस पक्ष चांगला संतप्त झाला. या निर्णयाच्या विरोधात त्यांनी आंदोलन छेडले. एका बाजूला आंदोलन सुरू होते तर दुसऱ्या बाजूला भारतात संविधानासाठी कोणकोणत्या गोष्टी हव्या होत्या याचा अभ्यास सुरू होता. मोतीलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती बनवण्यात आली. या समितीनं आपला अहवाल सादर केला. त्यातच सायमन कमिशनचा अहवाल आला आणि 1927-28मध्ये ब्रिटिशांच्या या सायमन कमिशनच्या आयोगाविरोधातच लाला लजपतराय यांनी आंदोलनाची हाक दिली. सध्याच्या पाकिस्तानमधील लाहोरमध्ये ते सायमन कमिशन विरोधात लाहोर रेल्वेसमोर आंदोलन करत होते. त्यावेळी त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला आणि यातच लाला लजपतराय यांना वीरमरण आले. लाला लजपतराय यांच्या मृत्यूनं संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली होती. याच दिवसापासून कॉन्स्टिट्यूशन रिफॉर्मची म्हणजेच संविधान सुधारणेची मागणी जोर धरू लागली. अखेर याबाबतचा अहवाल आल्यानंतर काँग्रेस आता संपूर्ण स्वातंत्र्याच्या मागणीसाठी पेटून उठली. सन 19 डिसेंबर 1929मध्ये काँग्रेसने लाहोरमध्ये अधिवेशन भरवले. याच अधिवेशनात ब्रिटिशांविरुद्ध ठराव पार पडला. यामध्ये काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीने अखंड स्वराज्याचा संकल्प केला. त्यावेळी भारतासह बांगलादेश, पाकिस्तान यांचा देखील समावेश संपूर्ण स्वातंत्र्यात होता. तेव्हा काही जलद संपर्काचे साधन उपलब्ध नसल्यामुळे किंबहुना वृत्तपत्र, नियतकालिकं यांची पोहोच खेड्यापाड्यात नसल्यामुळे हा ठराव घेतला गेलाय हे संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवायला बराच अवधी लागला. म्हणूनच अखेर जानेवारी महिन्याचा शेवटचा रविवार हा आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा असं तेव्हा ठरलं. आता इथून आपल्याला स्वातंत्र्य दिनाचे हे गणित समजायला मदत होते. 1929च्या डिसेंबर महिन्यात स्वातंत्र्याचा हा निरोप देशभर पोहोचवण्यात आला. येणाऱ्या वर्षातल्या जानेवारी महिन्याच्या अखेरच्या रविवारी प्रत्येकानं आपापल्या गावात, शहरात, परिसरात, चौकात भारताचा तिरंगा फडकवून स्वातंत्र्य दिन साजरा करायचा असं तेव्हा ठरलं. 1930 साली आजच्यासारखाच तिरंगा तेव्हा फडकवायचा असं ठरवण्यात आलं होतं. मात्र तेव्हाचा तिरंगा हा जरा वेगळा होता. आजच्या तिरंग्यामध्ये असणाऱ्या अशोक चक्राच्या जागी तेव्हा चरखा होता. कारण काय, चरखा चला चला के लेंगे आझादी असं तेव्हा गांधी म्हणत असत. हेच त्यामागचं कारण होतं. तत्पूर्वी 31 डिसेंबरच्या मध्यरात्री तेव्हा पहिल्यांदा लाहोरमध्ये तिरंगा फडकला होता. रावी नदीच्या पूर्व किनाऱ्यावर हजारो लोकांच्या साक्षीनं पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा फडकवून देशाच्या संपूर्ण स्वातंत्र्याचा संकल्प सोडला. यावेळी सुभाषचंद्र बोस, गांधीजी आणि अनेक समाजसुधारक उपस्थित होते. जोरदार घोषणाबाजी करत स्वातंत्र्याच्या मागणीसाठी सज्ज झाले. विशेष म्हणजे हा ठराव संमत झाला तेव्हा नेहरू फक्त अवघ्या 40 वर्षांचे होते. या ठरावात असं ठरलं होतं की जानेवारी महिन्याच्या शेवटच्या रविवारी झेंडावंदन करायचं आणि 1930चा तो रविवार होता, 26 जानेवारीला. याच दिवशी देशभरात स्वातंत्र्याच्या मागणीची मशाल पेटली होती. या वर्षापासून भारतात प्रत्येक वर्षात 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जात होता. पण 26 जानेवारी या तारखेचा निव्वळ योगायोग होता, ही तारीख ठरवून आलेली नव्हती. 26 जानेवारीलाच भारताला स्वातंत्र्य मिळावं अशी तेव्हा काँग्रेस नेत्यांची मागणी होती. तेव्हा 26 जानेवारी 1948 या दिवशी स्वातंत्र्य मिळणार असं जवळपास निश्चित झालं होतं. मात्र इंग्रजांनी घाई केली, कारण एका संदर्भात असं सांगितलं आहे की दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी जपानच्या सैनिकांनी 15 ऑगस्ट 1947 या दिवशी इंग्रजांसमोर शरणागती पत्करली. या दिवशी इंग्रज भारत सोडून गेले आणि म्हणून 15 ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिन झाला. पण 26 जानेवारीची ओळख तेव्हा पुसली जाणं निव्वळ अशक्य होतं. या दिवसाची आठवण कायम राहावी यासाठी आपल्या संविधान निर्मितीकरांनी तो दिवस भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून निवडला. स्वातंत्र्यानंतर जवळपास 3 वर्षानंतर 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा केला जाऊ लागला.
जेव्हा आपल्या देशाची स्वतंत्र राज्यघटना तयार करण्यात आली तेव्हा 26 नोव्हेंबर 1949पर्यंत भारतीय संविधानाची प्रक्रिया पूर्ण झाली होती. यात कुठली राज्य असतील, कशी असतील, विधानसभा कशी असेल या व इतर बाबींचा विचार केला गेला होता. भाषेच्या आधारावर प्रांतरचना करण्यात आली. याच दिवसाची आठवण नेहमी व्हावी म्हणून 26 जानेवारीला संविधानाची अंमलबजावणी होऊन आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित झाले. आपल्या देशाला आज जी लोकशाही प्राप्त झालेली आहे त्या लोकशाहीसाठी 150 वर्ष इंग्रजांच्या अंमलाखाली आपल्या पूर्वजांना राहावं लागलं. याही अंधारात त्यांनी क्रांती केली. म्हणूनच आपल्या देशात लोकशाहीचं बीज रोवलं गेलं. 26 जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो, तर 25 जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. कारण लोकशाहीचा पाया हा मतदार असतो. म्हणूनच प्रजासत्ताकाच्या पूर्वसंध्येला मतदाराला लोकशाही व्यवस्थेचं भान जागृत करण्यासाठीच या दिवसाचं आयोजन केलेलं आहे. म्हणूनच मतदान हा आपला मूलभूत हक्क आहे. हा हक्क बजावताना आपण जागरूक असणं गरजेचं आहे. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या संपूर्ण भारतवासियांना मनपूर्वक शुभेच्छा. आपण पुन्हा भेटणारच आहोत नव्या माहितीसह. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio. नमस्कार, जय हिंद, जय भारत.